श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. श्री गणेशाय नमः.
गाडीचं बेरिंगचं काम आलंय, पुढच्या चाकाचं बेरिंग चेंज करायची पाळी आली. कारण का गाडी एक हातात स्टँड घेतल्यानंतर गाडी बबलिंग करायची, म्हणजे इकडे तिकडे इकडे तिकडे हलायची, तर भीती वाटायची की कधी बॅलन्स जाईल, पडायला होईल किंवा काय प्रॉब्लेम्स येतील. तर त्या हिशोबाने आता मी बेरिंग चेंज करायला घेतलं. हे दोन नवीन बेरिंग आहेत, या इथे टाकलेले आहेत, त्या लावायच्या आहेत. तर आता मेकॅनिक काम करतोय, गाडी खोलली आहे, तर आता बघूया कसं काय करतो, काय टाकतोय, कसं करतोय. त्याला बेरिंग बहुतेक निघत नाही आहे त्याच्यातनं, तर तो दुसरं काहीतरी आणायला गेलाय. क्या हुआ, निकल नहीं रहा है? सहा वर्षानंतर तो टायर खोललाय, त्याच्यामुळे बेरिंग जरा जाम झाली आहे. प्रयत्न चालू आहेत खोलायचे. फायनली निघाली बेरिंग, दुसरी बेरिंग काढतो. निकल नहीं रहा था फिर क्या बेरिंग. हे बघा, ही दुसरी पण निघाली. हे आता माझे बेरिंग नवीन टाकून झालेले आहेत. जुने हे बेरिंग होते, खराब झालेले, त्यामुळे आता मला नवीन बेरिंग लावायला लागले.
आज सहा वर्षानंतर मी आज पहिल्यांदा बाईक टायर उघडलाय. ते पण आमचे मॅ मॅकॅनिक आहेत मुन्नाभाई आणि हे त्यांचे असिस्टंट सोनूभाई. हे आपले कामं करत असतात आणि आपल्याला कधी कधी मदत करतात. आपल्याकडे पैसे नसले तरी आपल्याला मदत करतात, कधी कधी खिशातले पैसे टाकून कामं करून देतात. त्याच्यामुळे आपल्याला कसा यांच्यावर खूप विश्वास आहे आणि आपल्याला कधी ओरिजिनल टाकायची असेल वस्तू तर ती पण टाकून देतात. आणि आज मी तुम्हाला सोमवार बाजार दाखवणार आहे, जो सोमवारी असतो. त्यांच्या दुकानाच्या इथे गॅरेज आहे. तर आपलं नाव काय?
निशांत निशांत मिश्रा.
ओके, विशाल भाईकडनं मी आता सामान घेतलेलं आहे. लक्ष्मी ऑटोमोबाईल्स म्हणून आहे, तर त्यांच्याकडनं मी सामान घेतलं माझ्या बेरिंगचं आणि ते पण ओरिजिनल त्यांनी मला दिलं. त्याच्यामुळे माझ्या आता बाईक अजून जरा चांगल्या पद्धतीने पळेल. तर काही सामान असेल तुम्हाला जर गरज असेल सामानाची बाईकच्या, तर इथे चिंचोली बंदरला या, चिंचोली शाळेजवळ गॅरेज आहे, त्याच्यावरती तिथे एक दुकान आहे यांचं लक्ष्मी ऑटोमोबाईल म्हणून, तर तिकडे तुम्ही खरेदी करू शकता. तर ते असा हा परिसर आहे इकडचा. आज तर सोमवार बाजार आहे आणि असं बिल्डिंगचं काम चालू आहे आणि यांचं हे गॅरेज आहे, तर तुम्ही येऊन घेऊ शकता. तर आता आपण चाललो सोमवार बाजारात ना. हा खूप वर्षापासून म्हणजे जुन्या काळापासून हा बाजार आहे, जिथे दर सोमवारी बाजार भरतो आणि एवढी चिक्कार गर्दी असते. तुम्ही आता बघालच. फळं काय ना काय असतं इथे, कपडे, बॅगा. तुम्हाला मी उभं राहून दाखवू शकत नाही कारण गाडीवर आहे मी, त्याच्यामुळे तुम्ही असं बघू शकता. बऱ्याचशा गोष्टी आहेत इथे, चपलापासून इलेक्ट्रॉनिक सामान, जुन्या नाणी आहेत, खोटी मंगळसूत्र, दागदागिने, बऱ्याचशा गोष्टी आहेत. फळ मार्केट बर्केट सगळं आहे. हे आमचे काका फिरतायत इथे. म्हणजे मी लहान होतो तेव्हापासून बघतोय हा बाजार, पण त्याच्या अगोदरपासून किती आहे विचार करा. आज माझं वय आहे साठ.
You one more time.
And I say, hey,
भरपूर गोष्टी असतात इथे बघण्यासारख्या.
go, your struggles won't
जास्त करून ते कपड्याचा बाजार खूप असतो, जुने कपडे असतात ना त्याचा बाजार.
holding hope in wake of
सगळ्यात पहिला बाजार लागतो तो कपड्यांचाच, नंतर बाकी सगळं. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड सगळ्या गोष्टी आहेत. टॅक्सीवाला काय मागे पुढे करतोय, कधी इकडनं जा सांगतोय, तर आपण त्याला मागे सोडून आता आलोय पुढे. बघा सगळीकडे कपडेच दिसणार तुम्हाला जास्त ते. एवढी गर्दी असते या बाजाराने,
और तीन का बीस रुपए में, तीन का बीस।
कोण कोणाच्या चपलावरती पाय देतोय, कोण कोणाचं पाय धक्का मारतायत. ओ आजी, आजी बाई पण बघत नाही तेवढा वाजवतोय तरी. अशी बाजारातली परिस्थिती असते. गाडी काढायचं म्हणजे एक कसरत असते बाजारात. इथं आहे भाजी मार्केट. काय जायला मिळणार आहे की नाही? तर इथेच बसायचं. पुढे कारवाला आहे. अरे बाबा, पब्लिक तरी ऐकतंय का? ते मध्ये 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 घुसतात. म्हणून गाडी चालवणार तरी कसं? पहिल्या बाजाराच्या दिवशी ना गाड्या बंद केलेल्या, पण आता रेग्युलर चालू केले. पण काय होतं, इथे आतमध्ये राहणारी लोक असतात, त्यांच्या पण गाड्या असतात ना, मग त्यांना येण्या जाण्यासाठी तर लागतात ना, रस्ता उपयोगाला येणारच आहे ना. मग त्या गाड्या येतात तर मग या पण येतात. बघा कशा बऱ्याच गोष्टी आहेत इथे. तर मागे माझ्या गाडीला दुसऱ्याची गाडी लागते, माझी गाडी तिसऱ्याला लागते, असे सगळे प्रकार चालू आहेत. थांब बाबा थांब.
असा सगळा प्रकार असतो सोमवारच्या बाजारात. हा स्पेशल बाजाराचा व्हिडिओ मी बनवतोय तुमच्यासाठी. हा मालाडमधला सगळ्यात फेमस बाजार आहे सोमवार बाजार. ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत चालू असतो बाजार. अरे कशा चालवायचा, जरा पिकअप घेतला नाही की झाल. फळं पण किती चांगले चांगले आहेत, पेरू, द्राक्ष, डाळिंब. ठोकली गाडी. काय करणार, बाजारात कसे आहेत, गर्दी तेवढी असते, त्याला काय करू शकत नाही आपण. ती थांबा हो. असा प्रकार आहे हा सोमवारचा बाजार. आता सोमवार बाजार सोडून आपण आलो आहोत लिबर्टी गार्डनच्या जवळ, म्हणजे लिबर्टी गार्डन एरियामध्ये. नवीन बेरिंग बांधले आहेत. हे आहे लिबर्टी गार्डन, जे तुम्हाला कायम पहिलाच दाखवतो मी. पहिलं पण बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे गार्डन, पण आज दिवसा दाखवलंय. हा हा मालाडमध्ये एवढा कंटाळा येतो ना गाडी चालवताना की नुसती ट्रॅफिक ट्रॅफिक, दुसरं काय नसतं. रिक्षा तर मरणाच्या आहेत, रिक्षा रिक्षा मरणाच्या रिक्षा. तर मी आता आलो गार्डनमध्ये.
ट्रेनिंगसाठी माझ्या क्लायंटला हा गार्डनचा परिसर आहे. हा सगळा हा एवढा मोठा गार्डन आहे. इथे माझं ट्रेनिंग चालतं या पोर्शनला. माझं एकच क्लायंट आहे इथे, पण मी फिरत असतो सगळीकडे. माझे क्लायंट्स आहेत, जिथे जिथे क्लायंट्स आहेत तिथे तिथे मी फिरत असतो. तर आता माझी ट्रेनिंग चालू आहे. सर आलेले आहेत, त्यांचे दोन एक्सरसाइज झालेले आहेत, बाकीचे करायचे आहेत आता. आता आहे बघा, व्हाईट शर्ट. हे डॉक्टर सोमानिया सर आहेत, खूप छान एक्सरसाइज करतात आणि खूप पहिल्यापेक्षा खूप चांगले फिट झालेले आहेत. तर चाललं आहे आपलं त्यांची एक्सरसाइज. तर मी तुम्हाला नंतर भेटतो. Bye bye.
ये क्या है?